सी, प्रत्येकच मुलाला आपले आई वडील हे जगातले सगळ्यात बेस्ट आहेत असंच वाटत असं असं मलाही वाटतं. आणि ज्या पद्धतीने त्यांनी आम्हाला दोघी बहिणींना वाढवलंय ते इतकं कमालीचं आहे. अम, तेव्हा काही इतकं म्हणजे पेरेंटिंग बाबतीत आता जास्तच आसपास ऐकू येतं सतत आपल्याला की असं असलं पाहिजे, तसं असलं पाहिजे, चाइल्ड सायकोलॉजी, हे ते इतके विषय आपल्या आसपास बोलले जातात. तर ते विषय जे नव्हते बोलले जात त्या वेळेला त्यांनी ते समजून घेऊन आम्हाला वाढवायचा प्रयत्न केला असं मला वाटतं. आम्ही दोघी बहिणी व्यक्तिमत्व आमची पूर्ण वेगवेगळी आहेत, आमच्या आवडीनिवडी पूर्ण वेगवेगळ्या आहेत. मी अ, कायमच या शाळेतल्या अगदी स्पर्धा असतील किंवा पब्लिक स्पीकिंग असेल किंवा छोट्या छोट्या अशा नाटकांमध्ये असेल, सिरियल्समध्ये असेल, मी बालकलाकार म्हणून काम केलं आहे. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये माझा रस होता. आणि तीच माझी बहीण जी आहे ती स्पोर्ट्समन आहे आणि तिने तिच्या क्षेत्रामध्ये जे काही ॲकोलेड्स टॉपचे मिळवू शकते तिथे तिने मिळवलेत. या दोन्ही गोष्टी आणि एस्पेशली एका मुलीचं स्पोर्ट्समधलं करिअर हे आमच्या फॅमिलीसारख्या फॅमिलीसाठी खर्चिक अ, आहे बऱ्यापैकी. त्यातनं ते रिदमिक जिम्नॅस्टिक्स म्हणजे त्यातनं तो सगळा कॉस्ट्युम्स आणि त्या ॲपरेटस तेव्हा तर आता जितकं आहे अवेलेबल तितकंही नव्हतं, इम्पोर्ट कराव्या लागायच्या गोष्टी कॉस्ट्युम्सपासनं सगळ्या. पण कधीही आम माझ्या आईबाबांनी आम्हाला हे जाणवू दिलं नाही की आपल्याकडे पैसे नाहीत म्हणून तुम्ही हे करू शकत नाही. Never in our lives I have heard a no from them. कुठल्याही बाबतीत, कुठल्याही बाबतीत त्यांनी आम्हाला हे जाणवूच दिलं नाही की आमची परिस्थिती काय आहे. याचा अर्थ असा होता का की आम्हाला आम्ही मागितलेली प्रत्येक वस्तू मागायच्या आधी जसं आता हातावरती ठेवली जाते बऱ्याचदा आसपास आपण बघतो, आत- अवांतर लाड कधीच झाले नाहीत. पण प्रत्येक वाढदिवसाला माझ्या मला मिळालेलं गिफ्ट पाचव्या वाढदिवसापासून हे एक पुस्तक होतं. म्हणजे अशा गोष्टी त्यांनी खूप केल्या. नाटक बघायला, सिनेमा बघायला आई बाबा आम्हाला सोबत घेऊन जायचे. कधीच तुम्ही आ- आजीकडे राहा, आम्ही जरा जाऊन येतो असं त्यांनी केलं नाही. किंवा चांगले चांगले गाण्यांचे कार्यक्रम ऐकायला घरात आमच्या कायम उत्तम संगीत वाजत असायचं. कुठलेही चार लोक एकत्र जमले की बाबा आईला गाण्याचा आग्रह करायचे. किंवा अ, ह्या छोट्या छोट्या गोष्टी, फुलांची आवड असेल, उत्तम अ, राहण्याची आवड असेल, छान दिसायचं, छान कपडे घालायचे, छान लोकांना भेटायचं, सगळं आसपास छान छान असलं पाहिजे. या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये जी मजा असते ना ती त्यांनी आम्हाला घ्यायला शिकवली. I think that enough for any any kid.